ही उन्हात काम करणाऱ्या माणसाने डोक्यात घातलेली छत्री. या छत्रीला खालून इलॅस्टिक आहे, ते डोक्यात अडकविले की उन्हापासून ती तो माणूस काढून टाकली त्याने आणि ती फोल्ड करून आता ठेवून दिली. गरजेतून काय काय शोध निर्माण होतील ते सांगता येत नाही. या छत्रीला हॅट्स ऑफ करण्याची माझी इच्छा होत आहे.